यानंतर राज्यात कोणाच्या कोणत्या विधानांनी नेमके काय पडसाद उमटले पाहूया आमचं विशेष सदर बाईट कट टू कट. डहाणूत आपण अहंकाराविरोधात एकत्र आलोय अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. त्यांनी भाजप उमेदवार राजपूत यांना हा टोला लगावला. अहंकार रावणाचाही गेला होता असंही त्यांनी म्हटलं.
करू. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे.
भाजप हा कटकारस्थान करणारा पक्ष आहे असा निशाणा उद्धव ठाकरेंनी लगावलाय.
मातोश्रीचा परिसर गर्दीने गजबजून जातोय, पण ही नुसती गर्दी नाहीये, तर लढणाऱ्या शिवसैनिकांची ही संघटना आणि ही हे सैन्य आहे. आज साहजिकच आहे, शिवसेनेमध्ये जे जे परत आलेत, अगदी आपल्यातनं गेले होते ते परत आलेत. योगेंद्रजी तर भाजपमधनं आपल्यात आलेत. थोडक्यामध्ये काय, हळूहळू सगळ्यांच्या सगळ्यांना आता लक्षात यायला लागले भाजप आणि गद्दार किती ढोंगी आहेत. पण ही लढाई सोपी नाहीये. तुम्ही एका जोशात आहात, जोश तर पाहिजे, पण त्याचबरोबरीने जरा डोळे उघडे ठेवून सगळीकडे बघा, कारण भारतीय जनता पक्ष हा कपट कारस्थान करणारा पक्ष आहे. ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने ते आता घरं सुद्धा फोडायला बघतायत.
जातीपातीत भांडणं लावणारे सर्वात मोठे आका देवेंद्र फडणवीस आहेत असं वादग्रस्त वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं.
जिसको मराठवाड़ा की भाषा में बोलते हैं आगा. ये तो जेब कतरे हैं बाजू बाजू के तुम्हारे भीड़ भीड़ में जो घूम रहे हो, मगर बड़ा आका जो है वो कौन है? तो देवेंद्र फडणवीस आका है. सुरेश राव आप बोलते नार्को टेस्ट करो, नार्को टेस्ट करो. आपने बोले कि दूसरे बोलते इसकी काय करो रहे, उसकी भी करो. अरे भाई दोनों की करो कि मत करो, मगर सबसे बड़ी नार्को टेस्ट किसी करने को ना, तो जिसने मराठा विरुद्ध ओबीसी की लड़ाई लड़ाई, जिसने ओबीसी विरुद्ध वीजेएनटी की लड़ाई लड़ाई, जिसने वीजेएनटी विरुद्ध आदिवासी की लड़ाई लड़ाई, जिसने हिंदू विरुद्ध मुसलमान की लड़ाई लड़ी, ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा दरिंदा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है. और इस देवेंद्र फडणवीस की नार्को टेस्ट यदि होती है तो दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोशिंदा आहेत असं म्हणत सपकाळांच्या टीकेला नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्राच्या राजकारणात कोण दरिंदा आहे आणि कोण पोशिंदा आहे यावर विधानसभेच्या निवडणुकीला शिक्कामोर्तब केलंय. देवेंद्रजी फडणवीस हे पोशिंदा आहेत म्हणून जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले. हर्षवर्धन सपकाळजी आपली अगरबत्ती कुठे लागली नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं प्रसिद्धीसाठी टीका करतायत. खरं तर अशा पद्धतीनं देवेंद्रजींवर टीका करणं म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांची वैचारिक दारिद्र्यता आहे, त्यांची ही दिवाळखोरी आहे. काँग्रेस पक्षाची अशी अवस्था होण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ हेच जबाबदार आहेत आणि खऱ्या अर्थानं दरिंदा कोण असतील तर ते महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ आहेत आणि पोशिंदा कोण आहेत तर देवेंद्रजी फडणवीस आहेत.
हर्षवर्धन सपकाळांनी फडणवीसांनी केलेल्या टीकेनंतर फडणवीसांवर केलेल्या टीकेनंतर प्रवीण दरेकरांनीही सपकाळांवर जोरदार हल्लाबोल केला.
रोल. मला वाटतं हर्षवर्धन सपकाळे हे बावचळलेत. काँग्रेसमध्ये ना त्यांची कोण दखल घेत की सर्वसामान्य जनता, आणि म्हणून सहा महिने प्रदेशाध्यक्ष होऊन त्यांना अजून कोण महाराष्ट्रात ओळखत नाही प्रदेशाध्यक्ष म्हणून, आणि त्याच्यामुळे ते बावचळलेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. त्यातनं चर्चेत राहावं यासाठी देवेंद्रजींसारख्या नेत्यांवर अशा अश्लील भाषेत ते त्या ठिकाणी बोलतायत.
भाजपच्या पराभवासाठी एकत्र येणं गरजेचं असल्याची भूमिका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मांडली आहे.
मत मोर्चा एकत्र आम्ही काढला तो मतचोरीच्या संदर्भातला होता, मतदार याद्या स्वच्छ करण्यासंदर्भातला होता. शेवट आयडिओलॉजीचा विषय जो येतो तिथे मनसेशी आमची वैचारिक आयडिओलॉजी किंवा आमच्या विचारधारा पक्षाशी जुळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तो विषय आलेला असावा. पण पवारसाहेबांनी जे भूमिका घेतली की आपण आघाडीत लढलो पाहिजे, त्या संदर्भात आपण सगळे मिळून भाजपला हरवण्यासाठी, भाजपसारख्या या धर्मांध शक्तीला संपवण्यासाठी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्याच संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत असं माझं मत आहे.
तर वडेट्टीवारांची भूमिका प्रदेश काँग्रेसबद्दल आहे, आम्ही मुंबई काँग्रेससाठी निर्णय घेतलाय असं वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबत युती न करण्यावर म्हटलंय.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही काम करताना किंवा इंडिया अलायन्स म्हणून काम करताना आमचा एक अजेंडा होता. या संदर्भामध्ये महाविकास आघाडी म्हणून दोन महिन्यामध्ये जर आपण बघितलं असेल तेव्हा संजय राऊत साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही एक, एकटे जाणार आहोत, हे एका ऑपरेशनचं इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. दोन महिन्यामध्ये या संदर्भामध्ये कुठल्याही तऱ्हेची चर्चा झाली नाही. या संदर्भामध्ये आमच्या अगोदरच हायकमांडशी या विषयावरती आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांशी या विषयावर चर्चा झालेली आहे. आमचे जे दिल्लीचे नेते आहेत त्यांनी सर्वांनी या संदर्भामध्ये आमच्याशी बोलल्यानंतर आमच्या प्रभारींनी येऊन या ठिकाणी अनाउन्समेंट केलेली आहे. आणि या इलेक्शनमध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की त्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. त्यांच्या समविचारी पक्षांशी आमची त्या ठिकाणी बोलणी चालू आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी घ्यावा. त्या संदर्भामध्ये जे आहे ते ते निर्णय घेतील. शिवसेना जे आहे ते त्या संदर्भातला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब ते त्या संदर्भातला निर्णय घेतील, पण आमच्या पक्षाचा आम्ही निर्णय घेतलेला आणि तो आमचा निर्णय आम्ही अगोदरच आपल्या सगळ्यांसमोर आणून सांगितलेला आहे.
तर काँग्रेस पक्ष हा अमिबासारखा असल्याचं मनसे प्रवक्ते संदीप देशपांडे म्हणाले.
काँग्रेस पक्ष हा अमिबासारखा आहे. इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे. एक पाय इथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो. मुळात ब्रेन त्यांच्याकडे कोणाकडे आहे, म्हणजे मेंदू, म्हणजे निर्णय क्षमता या पक्षात कोणाकडे आहे? पायांकडे आहे की मेंदूकडे आहे? वडेट्टीवारांचा पाय म्हणतो असा करूया, वरच्या गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया, भाई जगतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो, अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो. मेंदू कोणाकडे आहे? पाय सगळ्यांचेच चालतायत, मेंदू कोणाचा चालणार आहे? त्यामुळे हे आतल्या रोजच्या वक्तव्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. मुळात आमचा पक्ष महाविकास आघाडीचा भाग नाही, हे काल मी
होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे.
तर एखाद्याच्या मृत्यूवर भाजपचं नीच राजकारण सुरू असल्याचा पलटवार संदीप देशपांडेंनी केलाय.
दुर्दैवाने घडलेल्या मृत्यूबद्दल, अपघाताबद्दल, आत्महत्येबद्दल अशा प्रकारे राजकारण करणं एवढा नीचपणा फक्त भारतीय जनता पक्षाकडेच असू शकतो. दुसरा कुठलाही पक्ष एवढा नीचपणा करणार नाही. भारतीय जनता पक्षाला मुळात संवेदनाच नाहीये. कोणाच्या मृत्यूचं राजकारण करायचं किंवा नाही करायचं, मला असं वाटतं ह्या संवेदनहीन वृत्तीचं प्रदर्शन आज जे कोण आलेले तिकडे त्यांनी जे घडवलं.
ठाकरे गट आणि मनसेच्या लोकांना सद्बुद्धी मिळावी यासाठी प्रार्थना केल्याची प्रतिक्रिया प्रसाद लाड यांनी दिली.
ज्या पद्धतीमध्ये हा जातीयवाद, प्रांतिकवाद, भाषिकवाद करण्याचा प्रयत्न ज्या पक्षांकडून केला जातोय त्यांना सद्बुद्धी द्यावी म्हणून कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या समाधीस्थळावर आम्ही प्रार्थना केली आणि त्यांना सद्बुद्धी द्या. जी लोकं जातीयवादाच्या माध्यमातून मुंबई तोडण्याचा प्रयत्न करतायत, मुंबईला विकण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना आता कळून चुकलेलं आहे की आता मुंबई जिंकणं अश-, अशक्य आहे, म्हणून परत मराठी भाषावाद, मुंबई तोडण्याचा वाद हे लोकं पुढे उफाळून आणतायत. आमची प्रार्थना आहे की अशा प्रकारचा जातीयवाद, प्रांतिकवाद होऊ नये, कारण शिवसेना प्रमुख देखील नेहमी म्हणायचे की मुंबईत राहणारा मुंबईकर, मग तो कुठल्याही जातीचा असेल तो मुंबईकर आहे. महाराष्ट्रात राहणारा महाराष्ट्रीयन माणूस हा महाराष्ट्रीयन आहे. त्यामुळे बाळासाहेबांनी कधी हा भेदभाव केला नाही. त्या बाळासाहेबांना आम्ही प्रार्थना केली की त्यांनी त्यांच्या सुपुत्रांना सद्बुद्धी द्यावी.
भाजप बाळासाहेबांचं नाव सोयीनुसार वापरतं अशी टीका किशोरी पेडणेकरांनी केली.
आज सकाळपासून त्याचे फोन यायला लागले, सगळ्यांचे यायला लागले की आम्हाला मज्जाव करतायत. मी म्हटलं का मज्जाव होतोय? तर म्हणे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी, मंत्री महोदय इथे म्हणे नतमस्तक व्हायला येणार आहेत. चांगली गोष्ट आहे म्हटलं. शेवटी कळलं महाराष्ट्रात बाळासाहेब हवेच, गरज आहे. ज्या रेल्वेमध्ये या लोकांनी कोणी ज्यांनी कोणी केलंय त्यांच्या मुलाच्या मृत्यूचं राजकारण करून बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर येण्याचं धाडस दाखवलं. आणि आमची पोलीस खरंच मुंबईच्या पोलिसांना नेहमीच आम्ही सॅल्यूट करतो, पण पोलिसांनी अडवलं का?
भाषा संवादाचं माध्यम असताना काही नेते तिला विवादाचं शस्त्र बनवतायत अशी टीका चित्रा वाघ यांनी केली.
नमस्कार. भाषा हे संवादाचं माध्यम असायला पाहिजे की विवादाचं? गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी असा कृत्रिम वाद पेटवायचा प्रयत्न सुरू आहे. काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी, त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी मुद्दामून हे भाषावादाचं विष लोकांच्या मनात कालवले आणि त्याची पहिली भीषण किंमत काल एका सामान्य मरी मराठी कुटुंबाने मोजली, तो म्हणजे कल्याणचा अर्णव खैरे.
यशवंतरावांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं बोलताना अजित पवार थेट इतिहासच विसरले.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या काळामध्ये देखील त्यांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य केलं. त्या सगळ्या जाती धर्माचे लोक होते, कधी भेदभाव नव्हता.
मात्र चूक लक्षात येताच अजित पवारांनी माफीही मागितली. चूक सुधारत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं ते म्हणाले.
मी मगाशी काहीतरी बोलताना चुकून ओघवत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं बोलून गेलो, माफ करा.
रा-, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर त्यांनी त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं राज्यकारभार केला, सर्वांना बरोबर घेऊन गेले, तसंच तुमच्या माझ्या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला. त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं की मी महाराजांच्या रस्त्याने पुढे जाणार आहे आणि ह्या महाराष्ट्राला एक सर्वांगीण विकासाच्या बाबतीमध्ये अग्रेसर राज्य म्हणून देशामध्ये बनवणार आहे.
भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आले याचाच अर्थ जनतेचा भाजपवर विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
भारतीय जनता पार्टीचा जनतेचा विश्वास आता भाजपा आणि महायुतीवर आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी डेव्हलपमेंटचा विषय घेऊन काम करत आहे. डबल इंजिन सरकारला जनतेची गरज आहे. जनता डबल इंजिन सरकारच्या मागे उभी आहे. मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार हेच विकास करू शकते ही भावना जनतेमध्ये आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर भाजपा आणि महायुती निवडून येत आहे. मी आपल्याला दाव्याने सांगतो, एक्कावन्न टक्के मतं भाजपा महायुतीला मिळतील. दोन तृतीयांश बहुमत महाराष्ट्रात भाजपा महायुतीला मिळेल.
दादागिरी गुंडगिरी करून पैसा, दबावतंत्र आणि यंत्रणेचा वापर करून भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध झालेत असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केलाय.
म्हणजे भाजपनी केलेला सर्वे नसून तो भाजपची एक मनगडत कहाणी आहे असं मी मानतो. आपणच दाखवायचा सौके पार सर्वे आहे, मीडियाकडे आपणच माहिती द्यायची आणि आपल्या एक लोकांचं परसेप्शन बदलण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे असं मी मानतो. या पलीकडे काही नाही आहे. ज्यावेळेस हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाला सर्वेमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा मिळतात, त्यांचाच सर्वे त्यांनाच माहीत, त्यांनीच केला, दुसऱ्याला काय माहीत, तेच मीडियापुढे सांगायचं. हे सगळंच आपलं झाकून सगळं व्यवस्थितपणे लोकांना मूर्ख बनवण्याचा हा नवा धंदा नेहमीचा भारतीय जनता पक्षाचा राहिलेला आहे.
मी स्टार प्रचारक आहे, मग हिशोब कशाला करता, असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळेंनी केलंय.
हा, काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट, हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे, एक पडद्याचं का लावल पन्नास रुपये लावल, काही काळजी नको करा. निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईन कधी आपला, ते हिशोबासाठी घेऊन राहिले. आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते.
आणि त्यामुळे राज्यावर आहे, आम्ही हिशोब देऊ. आमच्या लाडक्या बहिणी.
निवडणूक आयोगाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका मनसे नेते अविनाश जाधवांनी घेतली आहे.
माझ्या मते निवडणूक यंत्रणा तर नीट असावी. निवडणूक यंत्रणा जर अशी खोटी कामं करत असेल, पंधरा दिवसापूर्वी जाहीर केलेल्या नकाशाच्या बाहेरच्या सोसायट्या येतात कशा? मग अधिकारी काम करतात कसे? का फक्त घरी बसून, ऑफिसला बसून काम करणं, एसीत बसून राहणं एवढंच काम करतात? अहो, यातनं एखादा उमेदवार महानगरपालिकेचा रिझल्ट हे हजार ते दीड हजार मताने लागतो. जर अशा आठ आठ दहा दहा हजार मतं बाहेरची येणार असतील तर काय रिझल्ट आमच्या बाजूने लागणार? काय रिझल्ट आमच्या बाजूने लागणार तुम्ही सांगा. पंचवीस टक्के मतदार वाढला कुठून ठाण्यामध्ये? एवढं काय ठाण्यामध्ये घडलं की पंचवीस टक्के ठाण्यातला मतदार वाढला? या सगळ्याचा तपासणी झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही वेळ किती देताय? सात दिवस. सात दिवसात साडेचार लाख मतं शोधायची कशी आम्ही?